नमस्कार, पंढरीचा परिवारमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण माढा तालुक्यामध्ये आलेलो आहोत. तर काय, तर माढा तालुक्यामध्ये जगदंबा अनुसूचित जाती शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणी माढा सूतगिरणी आहे आणि या सूतगिरणीची 96 एकर जमीन आहे. साधारणतः या सूतगिरणीवरती 68 कोटी रुपये कर्ज आहे आणि इथला बाजारभाव 18 लाख रुपये गुंठा चालू आहे सध्या. 68 कोटी रुपयाचं कर्ज असताना ही सूतगिरणी मागासवर्गीय असून सुद्धा खाजगी करून माजी आमदार बबनदादा शिंदे व त्यांच्या कुटुंबियांनी घशात घालण्याचा प्रयत्न केला असा त्यांचा आरोप आहे आणि कोर्टात त्यांनी केस दाखल केली आहे, त्याचा आपल्याकडे रिपिटेशन दिलेलं आहे. आज नक्की काय प्रकार आहे तो? खरंच ती जमीन तेवढ्या भावाची आहे का आणि ती जमीन का कुठल्या कारणामुळे बंद पडली, काय झालं, थोडीशी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
नागनाथ उद्धव कदम, राहणार उपळाई खुर्द, सामाजिक कार्यकर्ता. मी 2016 साली ज्या वेळेस मी पहिली तक्रार केली की माझ्या असं लक्षात आलं की की माढा जगदंबा सुतगिरणीकडे 68 कोटी कर्ज असताना एखादी जर प्रॉपर्टी जर विकायची असेल तर ती कर्ज असल्या तर कागद होत नाही, कागद कसं काय झाले? आणि बबनराव शिंदे हे तर चांगले आमदार आहे मला म्हणायचे, आणि म्हणून मी ती सगळी खोलात गेल्यानंतर ती माहितीच्या अधिकारात सगळी माहिती काढली. माहिती काढल्यानंतर 68 कोटी रुपये कर्ज असताना यांनी व्यवहार केला दोन्ही मुलाच्या नावानं, पत्नीच्या नावानं, सुनंदा क्वाटेक्स हा त्यांची पत्नी आहे. आणि मग मी 156(3) खाली न्यायालयामध्ये, माढ्याच्या न्यायालयामध्ये रिट दाखल केली. दाखल केल्यानंतर कोर्टाने इश्यू प्रोसेसची ऑर्डर केली की माझं म्हणणं ऐकून घेऊन पूर्ण ती ऑर्डर बघितली, कागदपत्र डॉक्युमेंट, आणि त्यांना इश्यू प्रोसेस प्रमाणे त्यांना दोघांना जणाला बी 15-15 हजाराच्या ह्याच्यावरती जामिनावरती सुटलेले आहेत.
बबनदादा आणि बबनदादा
बबनदादाचा मुलगा रणजित बबन शिंदे ही दोघंही जामिनावर सुटलेले आहेत.
किती साली जामीन झाले त्यांना?
2019 ला झालेला आहे.
आता पुढची प्रोसेस काय आहे?
आता पुढची प्रोसेस अशी आहे की मी हायकोर्टामध्ये आम्ही शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी सुदगिरणी करता जमीन दिली, शेतकरी आम्ही मिळून हायकोर्टामध्ये रेट दाखल केली. हायकोर्टामध्ये रेट दाखल केल्यानंतर तिथं आमचा नंबर आला नाही. आता आता आमचं बेंच खंडपीठ कोल्हापूरला आले, तर आमची 2 तारखेला फायनल हिअरिंग आहे आता.
2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारीला फायनल हिअरिंग. तर फायनल हिअरिंग मध्ये असं आहे की त्यामध्ये ह्यांनी कुठलीही परवानगी न घेता, ह्यांना अनेक वेळा सांगितलं, ह्यांना कामगार न्यायालयामध्ये, आता हे कामगार आहेत आमच्या बाजूने, ह्यांना 6-6 हजार रुपये दंड झालाय सगळ्यांना. दंड सुद्धा, दंडाची कॉपी सुद्धा कामगाराला मिळाली, दंडाचे पैसे सुद्धा ह्यांना मिळाले.
आणि दुसरी गोष्ट त्या जार मध्ये असं आहे की शासनाचं कर्ज भरल्याशिवाय व्यवहार करू नये असं पिटिशनच्या कॉपीमध्ये, आणि त्या पिटिशनची कॉपी तुम्हाला देत आहे मी, त्यामध्ये एनओसीचा दाखला, कर्ज किती आहे आणि जारची कॉपी बी तुम्हाला त्या पिटिशन मध्ये तुम्हाला दिलेली आहे.
साधारण त्याचे किती सभासद आहेत ते
सुतगिरणीचे साधारण 16,000 सभासद आहेत, पण 16,000 मागासवर्गीय लोक असतात आणि मागासवर्गीय लोकांना म्हणजे दम दिल्यानंतर ते काय बोलत नसते, पण तरी सुद्धा कामगारांनी हायकोर्टात आले, हायकोर्टात येऊन दाखल करून चालू आहे त्यांची सुद्धा केस आता.
आता जर समजा 16,000 शेअर होल्डर आहेत, त्यांचे आता शेअर्स किती आहेत तिथं?
हा, सगळ्याचे शेअर आहेत.
त्यांच्या नावावर काय कर्ज उचलले?
त्यांच्या नावावर कर्ज नाही, कर्ज महात्मा फुले नावाखाली कर्ज काढून ते कर्ज सुतगिरणी उभा केली आणि ती परत परत त्याच्यावर 68 कोटी कर्ज आहे ना, म्हणून तर ती
आता ते कामगाराच्या नावावरचं कर्ज आहे ते.
कामगाराच्या नावावरचं कर्ज आहे, सुतगिरणीच्या नावावर बी आहे, सुतगिरणीच्या दोघांच्या नावावर कर्ज आहे.
आणि सुतगिरणीच्या हा
म्हणूनच जार जोडलाय आम्ही. कामगार आयुक्ताचा जार आहे, त्यामध्ये त्या जार मध्ये असा आहे, कामगार आयुक्ताचा एनओसी घेतल्याशिवाय कागद करू नये. परत परत काय झाले की ज्या वेळेस ही माढा जगदंबा सुतगिरणीचे RR पाटलाच्या हस्ते उद्घाटन झालं, RR पाटलाचे लोकांची अशी आशा होते की सगळ्या कामगाराची 2,500 कर्मचारी होते की गिरण चालू करेल आमदार बबनराव शिंदे, गिरण चालू करेल. RR पाटलाच्या हस्ते उद्घाटन झालं 2014ला. तो भोंगा सुद्धा यांनी भंगारमध्ये ऐकला राव.
बर.
भंगारमध्ये, अक्षरशः भंगारमध्ये भोंगा सुद्धा यांनी भंगारमध्ये ऐकला. भंगारमध्ये ऐकून परत कामगार आणि ज्या लोकांनी 250 रुपये किमतीने जमिनी दिलेल्या आहेत त्यांना 250 रुपये एकराने, का तर माढ्याचा विकास व्हावा, माढ्याचा विकास व्हावा म्हणून लोकांनी दिल्या, म्हणून ती कामगारांनी आता कामगारांचं सुद्धा नाव आहे त्यातमध्ये.
आता सहकारी विकली कशी, विकता कशी, काय केलं नेमकं?
त्यांनी विकताना असा गोळ केला की मल्टीस्टेट केली. मल्टीस्टेट करताना महाराष्ट्र शासनाची एनओसी लागत असते, न एनओसी घेता त्यात एनओसी नाही म्हणून त्यात उल्लेख आहे, त्यात एनओसी नसताना म्हणूनच यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
आहेत हा उल्लेख आहे.
एसी प्रोसेसची ऑर्डर झाली ना, ह्या मुद्द्यावरच झाली. मग आता ज्या हायकोर्टात आमचं म्हणणं आहे की 96 एकर ही जमीन जप्त करण्यात यावी आणि पूर्वपदावर ही गिरण चालू करण्यात यावी, अशी आमची मूळ मागणी आहे.
म्हणजे माढा शहरानजीक ही जमीन आहे, 500 कोटीची प्रॉपर्टी आहे, 68 कोटी कर्ज दाखवून पूर्णपणे जमीन ती आता ढापली त्यांनी.
जमीन 500 कोटीची ढापली. हा,
मग आता यामध्ये इथल्या लोकांनी काय उठाव केला नाही त्यावेळच्या कामगारांनी किंवा यांनी शेअर होल्डरनी?
कामगारांनी उठाव केला, पण कामगार कसे असतात, कामगार गरीब लोक आहेत तिथली, आणि इथं स्थायिक आता म्हणजे आमदार म्हणजे 30 वर्षाचा आमदार, त्यांची हुकुमशाही गुंडशाही, पण आम्ही गुंडशाहीला न मानणारी माणसं आहेत म्हणून आम्ही तिथपर्यंत गेलो. आणि आता जे सांगू का, आता जे बबनराव शिंदे आणि रणजित शिंदे जे आता भाजपमध्ये चालले ते ना, ह्यांना भाजपचं देणं घेणं नाही, ह्यांना भाजपचे प्रेम नाही, फक्त हे अटक होऊ नये, आपली इन्क्वायरी थांबावी, ह्याच्यासाठी ही भाजपमध्ये चाललेलं. यांचा काही ह्यांना भाजपचं कुठलंही सुखदुःख नाही.
म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये आता जे पेव फुटले भाजपमध्ये जायचं ते फक्त अटक टाळण्यासाठी चालले.
अटक टाळण्यासाठी 100%. त्यांनी त्यांची मुलाखत घ्या, त्यांना लाईव्हवर, त्यांना सुद्धा लाईव्हवर घ्या आपण, त्यांना सुद्धा चॅनलवर बोलवा, मी सुद्धा येतो चॅनल, त्यांना सुद्धा बोलवा, अशानच झाले, त्यांच्या मुलाला बोलवा किंवा खरंच त्याच्यावर कर्ज आहे का, तू एनओसीचा दाखला आण. तुम्ही सगळ्या ह्या 2 लाख माढा तालुक्याच्या मतदारांच्या माफी मागतोय आम्ही. त्याच्याकडे कुठलंही एनओसी नाही, विक्रीला परवानगी नाही, कर्जाची बाकी नाही, फक्त ती दिशाभूल करून की भाजपमध्ये का जायचंय तर फक्त अटकेसाठी जायचं, दुसरं काही यांना काय देणं घेणं नाही. फक्त मालमत्ता आपली जप्त होणे, अटक होणे, अब्रू जाऊ नये ह्याच्यासाठी बाकी कारण काही नाही त्यांचं.
एक दुर्दैव आहे खरं तर, न खाने खाऊंगा न खाने दूंगा म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या भाजपमध्ये आज फक्त खाणारे आणि भ्रष्टाचारी चालणारे करणारे लोक चालले तिकडे.
मी सांगू का, भाजपचा सक्रिय कार्यकर्ता 1988 आहे. मी लालकृष्ण आडवाणीची सभा 1991 ला केलेले, 91 साली. मग आमचं तीच म्हणणं आहे मोदी साहेबाला, देवेंद्र फडणवीसला की भ्रष्टाचार करून देत नाही म्हणल्यावर ह्या भ्रष्टाचाराला तुम्ही कसं काय तुम्ही गबासायला लागला? तुमचा तर डीएनए पक्ष काय म्हणता, डीएनए भाजप हा डीएनए ओबीसीचा आहे, गिरणी ओबीसी मागासवर्गीयची आहे.
ओबीसीचा
मग ह्या गिरणीवर लक्ष द्या ना तुम्ही, का तुम्ही ह्याच्या बाबतीत बोलत नाही?
ही देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे का ही गिरणी टाकली आता?
देवेंद्र फडणवीसलाच आमचं म्हणणं आहे. आम्ही जर ही जर नाही एन्क्वायरी, आता आमची केस चालूच आहे, ही जर नाही झालं तर आम्ही नरेंद्र मोदीच्या आईचं वरिसरात आहे, नरेंद्र मोदीच्या आईचं वरिसरात आहे 28 मार्चला, 28 मार्चला तिथं आम्ही उपोषण धरणार. गिरणी कामगार आम्ही जाऊन की बाबा ही देवेंद्र फडणवीसनं ही भाजपमध्ये गेला आहे, ह्यानं 500 कोटीचा अपहार केलेला आहे, घोटाळा केलेला आहे, तर ही देवेंद्र म्हणा नरेंद्र मोदीच्या आईचा आमचे सरदा एवढे याची वाचा फोडावी यासाठी आम्ही तिथं जाणार आहे. आम्ही सगळे कामगार सुद्धा जाणार आहे, कामगार देखील विचार आम्ही गाडी करून तिथं जाणार.
हे किती मोठं दुर्दैव आहे बघा.
गुजरातमध्ये
देवेंद्र फडणवीसांनी गाडी भरून पुरावे दिले ते भ्रष्टाचाराचे, ज्यांचे पुरावे दिले ते तो पक्षच संपूर्ण आणि त्यांची टीम भ्रष्टाचारासहित त्यांनी स्वीकारायला सुरुवात केली आहे.
सुरुवात केली, बरोबर आहे. ही देवेंद्र फडणवीस चुकीच आहे. दुसरी गोष्ट सांगू का, हे पंढरपूरला मानतात ना, खरा पांडुरंग माढ्यात आहे, खरा पांडुरंग माढ्यात आहे. तर देवेंद्र फडणवीसला आमचे पांडुरंगाला एकच साकडा येता येणाऱ्या कार्तिकी वारीला की माढा जगदंबा सुतगिरणीचं त्यांच्या डोक्यात यावं आणि गिरण जप्त करून पूर्वपदावर आणावी, एवढी देवेंद्र फडणवीसच्या चरणी आम्ही
आता तुम्ही त्यांना विनंती करताय खरंय, त्यांना पक्षवाढीसाठी आता जे कार्यकर्ते होते ते तर गेलेच, पण जे भ्रष्टाचारी आहेत त्यांचीच फक्त आवक भाजपमध्ये चालू आहे.
आता मी भाजपचा आहे, मला विचार देते ना, आता बबन दादा तुमच्या मांडीला बसल्यावर तुम्ही केस माघारी घेणार का?
आता
मी घेणार नाही, मी दिल्लीपर्यंत सुप्रीमपर्यंत जाणार, पण ही केस लढणारच.
पण तुम्हाला भाजपमध्ये काय दबाव आहेत ना, भाजपचाच कार्यकर्ता आहे.
भाजपचं जर असलं चालत नाही ना.
आता भाजपमध्ये यायला लागले, भाजप मोठा होईल, भ्रष्टाचारी लोक घेऊन का होणार पण भाजप मोठा होणार आहे, त्यामुळे तुमच्यावर काय दबाव आला का काय?
नाही, दबाव आलेला नाही. आणि असले भ्रष्टाचार घेऊन ये अशी आमची प्रमाणिक सच्चा कार्यकर्ते इच्छेची, सच्चा भाजपवाल्यांची इच्छा आहे.
आता आजच सोलापुरात आजच मी बघितलं तर तिथं स्थानिक कार्यकर्त्यांनी भाजपच्या त्या लोकप्रतिनिधींना अटकाव करण्यासाठी एक तिथं बैठे धरणं आंदोलन केल्यासारखं केलं. तुम्ही तसं काय इथं बबन दादा येऊन ये म्हणून भाजपचे कार्यकर्ते काय करणार काय?
आम्ही जर ती भाजपमध्ये आला तर आम्ही माढेश्वरी मंदिरामध्ये दुधाचा अभिषेक करणार की भ्रष्ट माणसाला घेतलंय, ह्याला कुठल्या साबणानं धुतलं देवेंद्र फडणवीसने सांगावं. आणि आता जे पालकमंत्री त्याला जे हिंडतंय घेऊन ते दोघालाही सांगणार आहे की दोघाचा बी आम्ही पुतळा उभा करून त्याचा अभिषेक करणार.
हे दुर्दैव बघा, 500 कोटीची प्रॉपर्टी, 68 कोटी कर्ज आहे, 18 लाख रुपये प्रति गुंठा इथं रेट आहे. 10 एकर जर जमीन विकली असती तर समजा 18 लाखाप्रमाणे म्हणलं तरी 70-75 कोटी रुपये आले असते, बरोबर?
बरोबर.
आणि 75 कोटी रुपये आले असते तरी त्यातले काय बाकीचा खर्च असेल गेल तर बाकीची 80 कोटी 86 एकर जमीन राहिली असती, गिरणी वाचली असती, कामगार व्यवस्थित देशोधडीला लागले ते वाचलं असते, सभासद वाचले असते आणि ही प्रॉपर्टी सगळ्या जनतेची राहिली असती.
राहिले. गिरणी वाचली असती, गिरण चालू लागले, वाचले राहिले.
पण हे सगळं घशात घालण्यासाठी.
आणि दुसरी गोष्ट, आमदार बबनराव शिंदे यांना यावेळी एक दुसरे कुठलं बी आहे की 2,500 लोकांच्या नावे बोगस कर्ज काढलेलं आहे साहेब.
बर.
2,500 लोकांच्या नावे. ती सुद्धा पिटिशन हायकोर्टामध्ये पेंडिंग आहे. फक्त ते रत्नाकर गुट्टे ऐकून असाल तुम्ही, आमदार आहेत, रत्नाकर गुट्टेला कशी अटक झाली, हे बोगस कर्ज उचललं, त्याच पद्धतीची केस हे रणजित शिंदेवरती आहे.
होय. आता त्या लोकांचं कर्ज थकीत आहे, त्यांचे सिव्हिल वगैरे खराब झाली का लोक?
थकीत आहे. आणि सुद्धा आणि सुद्धा सिव्हिल खराब झालेत. अहो केसेस आहेत त्यांच्यावर. आणि सुद्धा त्यांच्यावर बार्शीच्या न्यायालयामध्ये 8 केसी पेंडिंग आहेत आणि त्यांच्या अपोडेट मध्ये लिहून दिले त्यांनी. असं मी सांगत नाही, रणजित शिंदेने अपोडेट मध्ये लिहून दिले की मी माझ्यावर एवढे एवढे गुन्हा आहेत ती. आणि त्यांनी तर एक तर दिल्लीमध्ये 8 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, तो जामिनावर तिथं सुद्धा आलेला आहे बाहेर. ते फक्त त्याला जेल फक्त जेल टाळण्यासाठी भाजपमध्ये जायचंय, बाकी त्याला दुसरं कुठलंही कारण नाही.
म्हणजे फक्त भाजपमध्ये प्रवेश करायचा असेल ज्याला जेल होते किंवा आत जाणार आहे तोच जातोय.
तर जाणार आहे, तोच भाजपमध्ये जातोय, दुसरा कोणी जात नाही.
याचा भाजपला काही फायदा होईल का तोटा होईल भविष्यात?
ह्याचा भविष्यात तोटा होईल, ह्याच्यामुळं खासदारकी आहे. हो का, संजय शिंदे, बबन शिंदेने 2 लाख लीड देतो म्हणले लोकसभेला. त्याचा परिणाम असा झाला की ह्या गिरणीचाच फटका भाजपला बसला. लोकसभेचं सीट जे पडलं ते केवळ या गिरणीमुळे पडलं, गिरणीमुळेच. ह्यांना सध्या 30 वर्षाचा आमदार आहे, 30,000 पराभव झाला, केवळ याला गिरणच कारणीभूत बोलली. गिरणीचे सभासद सगळे सभासद हिंडली तालुक्या गणेश, आणि त्यामुळं त्याचा फटका बबनराव शिंदे यांना पोराला बसला.
हे सत्ताधारी पहिल्यांदा ज्यावेळेला संस्था उभा करतात त्यावेळेला लोकांचे शेअर होल्डर गोळा, शेअर गोळा करून शेअर होल्डरची सामाजिक संस्था उभा करायच्या, बहुउद्देशीय संस्था उभा करायच्या, सहकारी संस्था उभा करायच्या आणि कुशाल पुन्हा स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर प्रॉपर्टी दाखल करून घेण्यासाठी खाजगी करून सर्रास स्वतःच्या कुटुंबावर खरेदी करून घ्यायला सुरुवात केली. आणि कामगार असेल, शेअर होल्डर असेल, देशोधडीला लावायचं काम ही सध्याची जी काही नेते मंडळी आहेत त्यांनी करायला चालू केलेलं आहे. आणि याला साथ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब देत आहेत असं तुमचं
100% देवेंद्र फडणवीसच याला अभय देत आहे.
म्हणजे भाजप चाललाय कुठं?
100%.
भाजपमध्ये चाललंय काय?
100% देवेंद्र फडणवीसच ह्याला अभय देत आहे. दुसरी गोष्ट, 2019ला याला अटक होत होती, पण यांनी काय सांगितलं माहिती आहे का देवेंद्र फडणवीसला की आम्ही तुम्हाला खासदार आणतो, आम्ही दोघंही भाऊ तुम्हाला पाठिंबा देतो. आणि खासदार पराभव झाला, निंबाळकरचा पराभव झाला या दोघा भावामुळं आणि या भ्रष्टाचारामुळं. त्या भ्रष्टाचार ही भ्रष्टाचारी गँग आहे सगळी यांची. त्यामुळे जनता देवेंद्र फडणवीसला जरी आता माढा तालुक्यात मध्ये आली हसत होती. का हसत होती? भ्रष्टाचार. निदान माढ्याच्या सुतगिरणीवर भाष्य करायला पाहिजे होतं. देवेंद्र फडणवीसने एवढा आघात झाला, पण माढ्याची सुतगिरण का बंद पडली ह्याच्यावर देवेंद्र फडणवीसने वाच्यता नाही केली.
एवढं मोठं दुर्दैव आहे. कामगार देश आपल्या बरोबर कामगार पण आहेत, कामगार कसे देशोधड लागलेत थोडस आपण त्यांच्याकडूनही ऐकून घेऊ.
कामगार
आपलं नाव सांगा.
सुनील काशीनाथ लंकेश्वर.
आपलं गाव?
माढा.
तुम्ही कामगार आहे सुतगिरणी?
हो, कामगार.
काय अवस्था आहे सुतगिरणी?
हो, काय आता अवस्था सांगायची तुम्हाला.
आता खायचंच बंद.
कामगार अक्षरशः खायचीच पंचायत कामगार मिली काय लोक.
बरोबर.
म्हणजे अशी परिस्थितीमुळे की त्यांना कसलं जात काय सोर्सच नाही ना त्यांना दुसरा.
मग हे ज्या वेळेला मागच्या काळामध्ये इलेक्शन पिरियड मध्ये वगैरे तुम्हाला मतं मागायला त्यावेळेला तुम्ही काही बोलणार नाही का सगळी लोक?
दिलं की दादांना, बबन दादांना निवेदन दिलं.
काय त्यांचं मत काय?
कामगारांना काहीच मत नाही. शरद पवार साहेबांना निवेदन दिलं, आमचे गिरण बंद पडले, आमच्यासाठी काय करता का?
आम्ही फंडाच्या बाबतीत सुद्धा त्यांच्याकडे गेलो आणि आमचा फंड कटून झालाय, आम्हाला साधारण बंद पडली ती पडली, पेन्शन तरी चालू करा, पेन्शन साठी तरी म्हणजे तुम्ही काहीतरी करा.
अहो.
साहेबांना, शरद पवार साहेबांना कडे गेलो, दादांकडे गेलो, आता अभिजित आबाकडे बी गेलोय, त्यांना बी तसं निवेदन दिलंय आणि आता कोर्टात केस चालू आहे बघा.
500 कोटीची प्रॉपर्टी आहे, 68 कोटी रुपये ते आता घशात घातली, म्हणजे प्रायव्हेट करून घेतली. काय तुम्ही त्याच्यावर काय म्हणजे काय त्यांना काही बोललंच नाही का तुम्ही लोक तिथं?
काय बोलायचं, बोलण्यासारखं काही नाही, चालतच नाही तर आमचं काम करायचं काय चालू देत नाही.
बघा, म्हणजे खरंच जर सामान्य माणसाचं काय चालत नाही. आज कामगारांच्या डोळ्यात आज त्यांच्या भावना दिसत आहेत, अक्षरशः त्यांना बोलताना काही वरून आलेलं दिसतंय. तर काय म्हणजे बाकी युनियन वगैरे करताना किंवा बाकीच्या लोकांना सांगत असताना काय कोण तुमची बाजू कोणी घेतलीच नाही का?
कुठलीच कुणीच बाजू घेतली नाही साहेब आमची.
आता काय केलं तुम्ही नेमकं?
आता आम्ही कोर्टात गेलो बघा.
बरं, कोर्टाचं काय काय कुठं आले नेमकं?
आता कोर्टात वकील दिलाय आणि वकीलच आता काय आता न्यायदेवतेवरच आम्ही काय आता थोडस भरवशी काय बघा.
बर.
आता सगळ्या पुढाऱ्यांकडे जाऊन बघितलं, कुणीच आमच्यासाठी काय केलं नाही.
आता कोर्टाने निकाल दिला तरच.
हो, कोर्टात निघाल. फंडाच्या ऑफिसला तिथं जाऊन उपोषण केलं, आत्मदानचं नोटीस दिलं, त्यांनी बी आमच्या उगाच डोळा पुसलं आणि लावलं. आज 2 वर्ष झालं आम्ही पेन्शनसाठी त्यांच्या माग आहे. कोर्टात निकाल येत नाही, मग राजकीय दबाव आहे का काय नेमकं आम्हाला ते कोर्टात सुद्धा कळत नाही.
आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, सत्तेपुढे शानपण चालत नाही. असा काहीसा प्रकार हा माढा तालुक्यात झालाय. सत्तेत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी अजिबातच पुढच्याला मेचायचं नाही, सामान्य माणसाचा विचार करायचा नाही किंवा शेकडो कोटीच्या प्रॉपर्ट्या ह्या लाटाच्या आज एकमेव अशी सुतगिरणी आहे. अशा किती प्रॉपर्टी त्या माढा तालुक्यात किंवा अशा किती घटना आहेत या, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. आणि हा सगळा इतिहास कोर्टात जे रिपिटेशन दाखल केलंय हे आपल्याकडे त्यांनी पुराव्यानिशी दिलेलं आहे. यामध्ये खाजगी किंवा सांगून किंवा कोणाचं ऐकून बातमी करणार नाही, तर सगळं पुरावं घेऊन हे आपण आज बातमी तयार करतोय. आता आपल्या बरोबर जे दुसरे कामगार आहेत, सांगा नाव.
महारुद्र गोपीनाथ जाधव, राहणार जाधववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आता काय परिस्थिती चालू?
परिस्थिती म्हणजे असे आहे की आता तुम्ही ते GR वाचलाय, ऐकून घ्या.
तर मी दाखवतो वाचून, पण तुम्ही सुतगिरणीची हे सांगा, तुमच्या देण्याबद्दल सांगा.
त्या GR नुसार आम्ही प्रत्येक कार्यालयात आम्ही खरेदीच्या अगोदर नोटिसा पाठवलेल्या आहेत. आम्ही स्वतः कामगारांनी प्रत्येक नागपूरच्या कार्यालयापर्यंत, शेवटच्या कार्यालयापर्यंत आमच्या नोटिसा पोहोचलेत की ह्यांच्या खरेदी होऊ नये म्हणून.
कामगाराची
काय तरी सुद्धा आमचे जे आम्ही जे तक्रार दाखल केली हे कचऱ्यात टाकून ह्यांनी खरेदी केलेली आहे.
तुमच्या देणी दिलेली नाही
आमचे देणे एक एक रुपया दिलेला नाही. आणि आमचं औद्योगिक न्यायालयात आता सध्या माझा 85/2017चा केस आहे.
आता माझ्या हातात 2 जानेवारी 2010चा शासनाचा जार आहे, परिपत्रक आहे. त्यामध्ये हे जे त्यांनी मला पुराव्यानिशी दिले, त्याचमध्ये राज्यातील बंद पडलेल्या गिरण्या, कंपन्या, कारखाने यांच्या जमिनीची विक्रीसाठी तसेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ उद्योगाचे हस्तांतरण विक्री करताना कामगारांची देणी प्रलंबित नसल्याचा ना हरकत प्रमाणपत्रासाठी अर्ज सादर करण्यावेळी व्यवस्थापकाने किंवा मालकाने सोबत जोडलेल्या स्वतंत्र यादी प्रमाणे सर्व कागदपत्रे जोडणे किंवा सादर करणे अनिवार्य राहील. याबाबत कृपया नोंद घ्यावी. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशावरून असा आदेश आहे. तरी कुठलीही देणी न देता ही सूतगिरणी विकण्याचा किंवा विकत घेण्याचा जो घाट घातलाय हा खरंच दुर्दैवी आहे. आणि तुमच्याकडे दुसरी आणखी काय माहिती आहे?
तरी अशी माहिती आहे की ह्या सुदगिरणीकड की 22 कोटी 96 लाख रुपये येणे बाकी आहे ह्यामध्ये दाखल्यात पिटिशन मध्ये, आणि विक्रीला परवानगी नाही, हस्तांतराला परवानगी नाही आणि ह्यांचे ताबडतोब बंद करण्यात यावे व्यवहार आणि जप्त करण्यात यावे, तरी सुद्धा अद्याप ह्यांनी बंद केलेलं नाही व्यवहार.
म्हणजे यांची आवक 22 कोटी रुपये आहे
चालू त्यावेळेचे 22 कोटी त्यावेळेचे, आता 68 कोटी झाली.
त्यावेळी तत्कालीन वेळेची. आता कर्ज झालं म्हणता ना 68 कोटी,
आता 22 68 झालं.
म्हणजे कर्ज 22 कोटी होतं.
पहिलं 22 होतं, 22 1984 ला 22 होतं.
अच्छा,
आता 68 कोटी झालं व्याजासहित.
म्हणजे आज ही जमीन जर यातली फक्त एक 10 एकर विकली तर सूतगिरणी वाचू शकते कामगाराची देणी देऊन,
वाचू शकते, देणी देऊन वाचू शकते आणि गिरण बी चालू राहते,
आणि 86 कोटी रुपये 86 एकर जमीन राहून चालू होऊ शकते.
चालू होईल.
खरं तर ह्यावरती सुद्धा जर खरंच विकास,
खरंच देवेंद्र फडणवीसची जरी इच्छा असेल आणि खरं जरी भ्रष्टाचार मुक्त जर भाजप म्हणत असेल की आम्ही भ्रष्टाचाराच्या पाठीशी नाही, तर देवेंद्र फडणवीसनी लक्ष घालून ताबडतोब सगळ्या जप्त करून 10-15 एकर जमीन एकावी, कर्ज सारावं आणि गिरण चालू करावे पूर्वपदावर. 2,500 कामगार बी कामाला लागतील आणि प्रोजेक्ट बी चालू होईल.
आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, सत्तेपुढे शानपण चालत नाही. असा काहीसा प्रकार माढा तालुक्यात झालाय. सत्तेत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी अजिबातच पुढच्याला मेचायचं नाही, सामान्य माणसाचा विचार करायचा नाही आणि शेकडो कोटीच्या प्रॉपर्ट्या ह्या लाटायच्या. आज एकमेव अशी सूतगिरणी आहे. अशा किती प्रॉपर्टी त्या माढा तालुक्यात किंवा अशा किती घटना आहेत या, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. आणि हा सगळा इतिहास कोर्टात जे रिपिटेशन दाखल केलंय हे आपल्याकडे त्यांनी पुराव्यानिशी दिलेला आहे. यामध्ये खाजगी किंवा आपण कुठल्या तरी सांगून किंवा कोणाचं ऐकून बातमी करणार नाही, तर सगळं पुरावं घेऊन हे आपण आज बातमी तयार करतोय.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही माढ्याचे आमदार अभिजित पाटील ह्यांना सुद्धा दिले. अभिजित पाटलांनी आता लोक काय म्हणते ती माढा तालुक्यातली, अभिजित पाटील चांगला आमदार आहे. आम्ही एका बाबतीत त्यांना मानतो की त्यांनी 3500 भाव दिला, त्याला मान्य आहे. पण त्यांनी बोशामध्ये एका शेतकऱ्यांना, एका दूध उत्पादकांना बोगस बुकटी तयार केली, त्याला आत घातलं. पण माढा जगदंबा सुतगिरणी 500 कोटीचा तो माढ्यातला आमदार निवडून आला. माढ्यातला उमेदवार राष्ट्रवादीचा असताना अभिजित पाटलाला मतं दिले त्या आगाव. पण माढ्यातल्या बाबतीत, ह्या सुतगिरणीच्या बाबतीत बबनराव शिंदेची आणि अभिजित पाटलाची मिनी भगत आहे अशी लोकात चर्चा आहे.
नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही भेटला नाही का अभिजित आम्हाला?
भेटलो ना.
काय म्हणताल त्यांचं?
मांडतो म्हणते ते, मग मांडतच नाहीत ती. 3 अधिवेशनं झाली, तिन्ही अधिवेशन एकदाही प्रश्न मांडणार नाही. का मांडणार नाही असं आमचं म्हणणं आहे. आम्ही आता अभिजित पाटलाच्या सुद्धा त्यांच्या घरावर मोर्चा उपोषण धरणार आम्ही सगळे कामगार.
आता तुम्हाला जर समजा स्थानिक आमदार म्हणून न्याय मागायला तुम्ही ज्या वेळेला जाता त्यावेळेला तुम्ही त्यांना म्हणलं नाही का आम्ही तुम्हाला मतं दिली, तुम्ही आमचा का प्रश्न मांडत नाही?
म्हणलो की मांडतोच म्हणते ते, मांडतच नाहीत, मांडलंच नाही ना. तुम्ही सगळे मांडले प्रश्न, तिकडे गेलाव तिकडे गेलाव, ह्या मराठा आरक्षणचं बोललाव, बुकटीचं बोललाव, भ्रष्टाचाराचं बोललाव, तुमच्या कारखान्याचं पैसे गेलं त्याचं सभागृहात मांडलं. पण इथं 500 कोटीचं बोला ना तुम्ही.
आता आपण ज्या वेळेला सगळा जर विचार केला तर खरं तर तालुक्यामध्ये जर सर्वसामान्य माणसाचा प्रश्न मांडा असेल तर विरोधकांनी मांडलंच पाहिजे. पण आजच्या घडीला सत्ताधारी पूर्ण 30 वर्षे सत्ता माढा तालुक्यात बबनदादा शिंदे यांची असताना आज आमदार अभिजित पाटील आहेत. अभिजित पाटलांनी पण ह्या भावना सभागृहापर्यंत पोहोचवाव्या अशी या लोकांची अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निदान सरकार न्याय देऊ शकत नाही असं दिसतंय, पण कोर्ट तरी न्याय देईल असं वाटतंय.
कोर्ट न्याय देणार
आणि त्या हिशोबाने यांची वाटचाल चालू आहे. संपूर्ण जर फाईल बघितली तर नक्की न्याय मिळेल, पण जे खरेदीदार आहेत त्यांना शिक्षा होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं आज त्यांनी भाजपची वाट धरली आणि भाजपमध्ये प्रवेश करणं केवळ अटक टाळण्यासाठीच आहे का काय असाही प्रश्न आज पडतो. आणि यावरती सुद्धा सत्ताधारी विचार करतील असं आपण मानू आणि आपण थोडक्यात आजच्या मुलाखतीला विराम देऊ.